सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. यामागचे एकमेव कारण म्हणजे खराब हवामानामुळे बाजारात soyabean पिकाची आवक घटलेली आहे आणि मागणी वाढलेली आहे. त्यामुळे soyabean पिकाचे बाजारभाव वाढत असल्याचे सांगितले जात आहेत. एवढेच नव्हे तर येत्या दहा दिवसामध्ये soyabean पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये soyabean या पिकाला किती बाजारभाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव. आवक चारशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक तीनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे चार रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे अडतीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पासष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे चाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे वाशिम मालेगाव. आवक तीनशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव पालखेड. आवक एकशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंधरा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे ऐंशी रुपये. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील.